जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमची शुभचिंतक. चला आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. ग्रामीण शिक्षण संस्था नवेगावबांध द्वारा संचालित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ संलग्नित रूपलता देवाजी कापगते महाविद्यालय कोकणा खोबा एन डी तालुका सडकर्जुनी जिल्हा गोंदिया येथे भरती निघाली आहे. खालील पूर्णवेळ विना अनुदानित महाविद्यालयासाठी रिक्त पदासाठी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. ह्या महाविद्यालयाने अनुदान मिळावं म्हणून प्रस्तावना केली आहे. कोणत्या पदांसाठी भरती आहे ते सविस्तर चर्चा करू. पद क्रमांक एक, सहाय्यक प्राध्यापक हे पद आहे व ह्या पदासाठी इंग्रजी, राज्यशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, भूगोल, गृहार्थशास्त्र हे विषय राहतील. पूर्णवेळसाठी हे पद आहे आणि ओपन कॅटेगरीसाठीच ही जागा आहे. ह्या पदासाठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहे, प्रत्येकी एक. पुढील पदाबद्दल बघण्या अगोदर जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात प्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचतील. चला आता पुढील पदाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पद क्रमांक दोन, शारीरिक शिक्षण संचालक हे पद आहे आणि पूर्णवेळसाठी हे पद असणार, त्याचबरोबर ओपन कॅटेगरीसाठीच ही जागा आहे. ह्या पदासाठी एक जागा भरली जाणार आहे. पद क्रमांक तीन, ग्रंथपाल हे पद आहे आणि पूर्णवेळसाठी हे पद असणार, त्याचबरोबर ओपन कॅटेगरीसाठीच ही जागा आहे. ह्या पदासाठी एक जागा भरली जाणार आहे. मित्रांनो, अशा तीन पदांसाठी त्यांनी भरती काढली आहे, तरी इच्छुक उमेदवारांनी वेतन श्रेणी, पात्रता, अनुभव इत्यादी संदर्भात तपशीलसाठी विद्यापीठाच्या वेबसाईटवर भेट द्यावी. उर्वरित बाबी त्याच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. त्यांची वेबसाईट आहे H T T P S colon slash slash W W W dot O N L I N E D C U D R T M N U dot O R G. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण दिली आहे. सर्व माहिती पूर्णपणे समजून घेतल्यावर इच्छुक आणि पात्र उमेदवाराने अर्ज करावा आणि अर्जासोबत पासपोर्ट आकाराचे दोन रंगीत छायाचित्र जाहिरात प्रसिद्ध होण्याच्या दिवसापासून ते तीस दिवसापर्यंत वरील पत्त्यावर पाठवावी. मित्रांनो, अशी ही आजची जाहिरात होती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटूया नवनवीन जाहिरात सोबत, तोपर्यंत धन्यवाद.